नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Tech Patil YouTube चॅनलमध्ये. अंगणवाडी मदतनीसांची भरती, त्याबद्दलची ही बातमी आहे. मुंबई. राज्यातील महायुती सरकार महिलांसाठी अनेक नवनवीन योजना आणत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची राज्यात चर्चा असताना महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महिलांसाठी नोकरीची सुवर्णसंधी दिली आहे. राज्यातील अंगणवाडी मदतनीसांची 14,690 रिक्त पदे लवकरच भरण्यात येणार आहेत, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील जिल्हा परिषदेअंतर्गत ग्रामीण ऑब्लिक आदिवासी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये अंगणवाडी मदतनीसांची 13,907 रिक्त पदे आहेत. शहरी प्रकल्पातील कार्यरत अंगणवाडी केंद्रामध्ये 773 अंगणवाडी मदतनीसांची रिक्त पदे आहेत. त्यानुसार 31 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत राज्यातील 14,690 मदतनीसांची रिक्त पदे भरण्यात यावीत, अशा सूचना सर्व जिल्हा व प्रकल्प स्तरावर देण्यात आल्या आहेत, असे आदिती तटकरे यांनी सांगितले. याबाबतची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. इच्छुक महिलांनी अर्ज सादर करावेत, असे आवाहन आदिती तटकरे यांनी केले आहे. दरम्यान, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेद्वारे महिलांना दर महिना 1500 रुपये बँकेच्या खात्यावर जमा होणार आहे. राज्य सरकारकडून महिलांच्या थेट खात्यामध्ये पैसे टाकले जाणार आहेत. मात्र काही महिलांना बँकेमध्ये खाते नसल्याने त्यांना अडचण येत आहे. याच पार्श्वभूमीवर ज्या महिलांची अजूनही बँक खाते नाहीत, त्यांना सहकार्य करत बँकांना खाते उघडून देण्यासाठी सहकार्य करावी आणि तसे आदेश बँकांना आदिती तटकरे यांनी दिले आहेत. तर मित्रांनो, ही होती अंगणवाडीविषयक बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.